क्षितीची गंमत आहे, हेमंत कधी चिडला ना की ती त्याला एस एम एस पाठवायची, अं, अजून ह्या व्यक्तीचं काम संपायचं आहे, जरा थांबा, अजून तुम्ही चार दिवसांनी चिडू शकता, जरा थोडे थांबा अजून.
पण या सिनेमात जी रील आई झालेली आहे, निवेदिता सराफ, प्लीज तुम्ही इथे या. ही आहे आमची मम्मी. तर आता ही जी तीन मुलं आहेत, निवेदिता मावशी तुझी, सिद्धार्थ, अमेय आणि क्षिती, सेटवरती सगळ्यात वाढ कोण होतं?
नाही ग माझी लेकरं ग, किती ग गोड होती ग, कोणी नाही ग, किती ग शहाणी माझी पोरं होती, तुला काय सांगू मी आता.
हो,
हो रे, खरंच रे, खरंच खूप शहाणी होती.
पण मग एक किस्सा झाला होता, सिद्धार्थनी तुझ्या नावाने तुला हाक मारली होती, ते काय होतं?
बरं, आमचा सिद्धार्थ आहे, सिद्धार्थबरोबर मी भरपूर काम केलंय, एक नाटक केलंय. तर असं जर माझं कधी काही स्लिप ऑफ टंग झाले किंवा काही चुकलं तर मी आत विंगेत येऊन सांगायचं, सिद्धार्थ आजचा प्रयोग तुझ्यासाठी. कारण असं काही झालं की त्याचे खूप प्रयोग तो करतो, हं?
<laughs> हो, आपल्या सगळ्यांचेच.
म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा, आत्ताही त्यांनी ल-, लगेच त्याचे प्रयोग तो खूप करतो आणि तो इतकं मस्त करतो की आपल्या चुकीपेक्षा त्या आपल्या चुकीचा अभिनय त्याच्याकडनं बघण्यात जास्त मजा येते.
आत्ताही केलं ना मी काहीतरी जरासं फाफल लगेच.
<laughs> सो असं सीन होता, सिरियस होता, कुठे गेले कुठे गेले हे, अं, काय गेले त्यांच्या दुसरा संसार आहे, असं तो धावत येतो माझ्याकडे आणि म्हणतो मम्मे, हे सगळे मला मम्मे म्हणतात त्या मम्मे, असा एकदम मला सिरियस असा, निवेदिता ताई,
तो टेक
त्याची क्लिप मात्र तुम्हाला द्यायची.
आहे आहे ते आपल्याकडे आहे, राखीव मध्ये आहे. आणि अमेय आत्ताच बोललो ना, रागीट नव्हता, मग सेटवर कसा होता अमेय?
हो हो हो, कसं ग ते नाही ग, खूप ग गोड तो, माझ्यासाठी काय काय मागवून द्यायचं असेल नाही मला थोडंसं तरी खाल्ल्यातलं जागवायला लागेल ना रे अमेय. <laughs> नाही पण अमेयचं सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा सीन असला ना की ज्याच्यात त्याला असं बोलायचं आणि तसं सिन्सिअर असला की तो असा असा फिरायचा आणि आपण त्याला आता समजा अशी फिरते हा, आणि मला काहीतरी प्र-, बोलायला हा जा माझ्याशी हो.
हा, अमेय ऐक ना अमेय जरा.
हं. मला वाटायचं की सॉरी आता निवेदिता ताईला तर काय म्हटलंच पाहिजे. असं, अं, काय अरे बोल बाई लवकर, काय ते मला जायचं आता तिकडे, असं आम्ही असायचं.
आणि प्रेमळ क्षिती
अगं माझी तायडी ग, माझं पहिलं बाळ ग ते. क्षितीची गंमत आहे, हेमंत कधी चिडला ना की ती त्याला एस एम एस पाठवायची, अं, अजून ह्या व्यक्तीचं काम संपायचं आहे, जरा थांबा, अजून तुम्ही चार दिवसांनी चिडू शकता, जरा थोडे थांबा अजून. अ- अशी ती एस एम एस निर्-, निर्मातीच्या भूमिकेत.
निर्मातीच्या भूमिकेत.
पण ती म्हणजे उलट निर्माती म्हणून मी तिला इन-, इनफॅक्ट म्हणजे मीही, अ, निर्माती म्हणून काम केलंय, मला उलट ती खूप कूल वाटली ॲज अ निर्माती. जिकडे तुला माहिती आहे की इकडे जाऊन आता काही उपयोग नाही, तिकडे ती अशी शांत दुसरीकडेच बघत बसायची आणि मग हेमंतला असं छान एस एम एस पाठवायची.
अगं, त्यांचा सगळा एस एम एस रचना.
हो ना.
हे काय मध्ये?
नाही, पण तिने, अ, कौतुक म्हणून नाही, या सगळ्यांचं एक मला सांगावंसं वाटेल, I am genuinely telling you की इतके सिन्सिअर आहेत ना ही, अ, सगळीच माझी मुलं, तिघही जणं कामाच्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर. जिकडे म्हणजे काय मस्ती मजा सगळी ठीक आहे, पण जेव्हा काम असेल तेव्हा अत्यंतिक सिन्सिअर आणि, अ, त्या स्क्रिप्टमध्ये लक्ष असणं किंवा म-, स्वतःमध्ये ते राहणं, की मला आणि सिद्धार्थला तर जरा खूपच कठीण होती भाषा आपल्याला बोलायची होती, <laughs> आम्हाला भयंकरच कठीण जात होतं ते. पण त्याच्यामुळे खूप, अ, सिन्सिअर मुलं आहेत, अतिशय, अ, सिनियर्स, तुमचे जे काही सिनियर्स आहेत त्यांना रिस्पेक्ट देणारी मुलं आहेत. अ, सो चेष्टा मजा सगळी आहेच, पण त्या बरोबरीने त्यांची सिन्सिअरिटी, त्यांचं कामाप्रतीचं त्यांचं असणारं प्रेम, कामाप्रतीचं प्रेम जास्त महत्त्वाचं आहे की जे तुम्ही करताय त्याच्याबद्दल असणारे डेडिकेशन आणि तुमचं लव्ह टुवर्ड्स your work, हे I hats off to all of them. आणि hats off to Kshiti for being a amazing producer.
तर या तीन मुलांनाही मी आता.